अंगणात पडला पारिजातकाचा सडा, अंगणात पडला पारिजातकाचा सडा, पंढरपुरी चंद्रभागेला पडला वेढा, सुप्रसिद्ध आहे मथुरेचा पेढा, सुप्रसिद्ध आहे मथुरेचा पेढा, रावांचे घेते नाव माझी वाट सोडा, रावांचे घेते नाव माझी वाट सोडा. छोटेसे घर, घरापुढे तुळशीचे वृंदावन, छोटेसे घर, घरापुढे तुळशीचे वृंदावन, रावांना अर्पण केले तन मन धन, रावांना अर्पण केले तन मन धन. श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र, श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र, रावांनी बांधले माझ्या गळ्यात मंगळसूत्र, रावांनी बांधले माझ्या गळ्यात मंगळसूत्र. तुरीची बनवली डाळ, तांदळाचा बनवला भात, तुरीची बनवली डाळ, तांदळाचा बनवला भात, रावांची आणि माझी राहो सात जन्माची साथ, रावांची आणि माझी राहो सात जन्माची साथ. 10तून 10 गेले बाकी उरले 0, 10तून 10 गेले बाकी उरले 0, रामासारखे मिळाले पती हेच माझे पुण्य, रामासारखे मिळाले पती हेच माझे पुण्य. मी नव्हते सुंदर तरी मला निवडले, मी नव्हते सुंदर तरी मला निवडले, रावांचे हेच रूप मला फार आवडले, रावांचे हेच रूप मला फार आवडले. गणपतीची केली पूजा, पूजेला ठेवल्या केळी, गणपतीची केली पूजा, पूजेला ठेवल्या केळी, नंतर लावला धूप आणि दिवा, मग केली आरती, रावांचे नाव पसरू दे सर्व जगी कीर्ती, रावांचे नाव पसरू दे सर्व जगी. पारिजातकाचे फूल सात्विक सौंदर्याचे प्रतीक, पारिजातकाचे फूल सात्विक सौंदर्याचे प्रतीक, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने लाभले रामासारखे पती, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने लाभले रामासारखे पती. अंगणात आले साधू मागत होते भिक्षा, अंगणात आले साधू मागत होते भिक्षा, रावांनी दिली मला संसाराची दीक्षा, रावांनी दिली मला संसाराची दीक्षा. चांदीचे निरांजन त्याला तुपाची वात, चांदीचे निरांजन त्याला तुपाची वात, रावांना खायला आवडते वरण आणि भात, रावांना खायला आवडते वरण आणि भात. एका वाफ्यातली तुळस दुसऱ्या वाफ्यात लावली, एका वाफ्यातली तुळस दुसऱ्या वाफ्यात लावली, रावांचे नाव घेते आई भवानी पावली, रावांचे नाव घेते आई भवानी पावली. शाहू महाराज बांधतात कोल्हापुरी फेटा, शाहू महाराज बांधतात कोल्हापुरी फेटा, रावांच्या संसारात माझा अर्धा वाटा, रावांच्या संसारात माझा अर्धा वाटा. शाळेत घातले नाव, इंग्रजीत मार्क मिळाले 60, मराठीत मार्क मिळाले 8, गणितात मार्क मिळाले 0, रामासारखे मिळाले पती हेच माझे पूर्व जन्माचे पुण्य, रामासारखे मिळाले पती हेच माझे पूर्व जन्माचे पुण्य.
हिरवेगार डोंगर निळे निळे आकाश, हिरवेगार डोंगर निळे निळे आकाश, रावांसोबत झाले लग्न घडो देशाचा विकास, रावांसोबत झाले लग्न घडो देशाचा विकास. वर्षातला सर्वात मोठा सण दिवाळी, वर्षातला सर्वात मोठा सण दिवाळी, आले रक्षाबंधन बहीण भावाला ओवाळी, आले रक्षाबंधन बहीण भावाला ओवाळी. जोराचा पडला पाऊस नदीला आला पूर, जोराचा पडला पाऊस नदीला आला पूर, राव गेले गावी जीवाला लागली हुरहुर, राव गेले गावी जीवाला लागली हुरहुर. नाव घ्या नाव घ्या एवढा काय गजर, नाव घ्या नाव घ्या एवढा काय गजर, रावांचे नाव घ्यायला मी नेहमी हजर, रावांचे नाव घ्यायला मी नेहमी हजर. आंब्याच्या झाडाला लागला खूप बार, आंब्याच्या झाडाला लागला खूप बार, राव गेले गावी आठवण आली फार, राव गेले गावी आठवण आली फार. द्वारकेत श्रीकृष्ण अयोध्येत राम, द्वारकेत श्रीकृष्ण अयोध्येत राम, रावांच्या पायाशी माझे चारही धाम, रावांच्या पायाशी माझे चारही धाम. कुकरमध्ये शिजत होता तांदळाचा भात, कुकरमध्ये शिजत होता तांदळाचा भात, संसाराला करते सुरुवात रावांचा घेऊन हातात हात, संसाराला करते सुरुवात रावांचा घेऊन हातात हात. गणपती राया पडते मी पाया, गणपती राया पडते मी पाया, माझ्या रावांवर असू दे तुझी कायम छाया, माझ्या रावांवर असू दे तुझी कायम छाया. गणपतीला आवडतात मोदक, गणपतीला आवडतात मोदक, रावांनी दिले मला सौभाग्याचे पदक, रावांनी दिले मला सौभाग्याचे पदक. अंगणात होती तुळस तुळशीला घालीत होते पाणी, अंगणात होती तुळस तुळशीला घालीत होते पाणी, आधी होते आई बापाची तानी, नंतर झाली रावांची राणी, नंतर झाली रावांची राणी. सौभाग्याचं कुंकू कपाळी सजलं, सौभाग्याचं कुंकू कपाळी सजलं, पत्नीच्या नात्याने रावांना मी मनोमनी पूजलं, पत्नीच्या नात्याने रावांना मी मनोमनी पूजलं. गाईचे काढले दूध, दूध ठेवले तापत, त्यावर आली जाड साय, साईचे केले तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा, लग्ना मंडपी आणला सफेद घोडा, रावांचे नाव घेते आता माझी वाट सोडा, रावांचे नाव घेते आता माझी वाट सोडा. जातकाचे फूल म्हणजे सात्विक सौंदर्याचे प्रतीक, पारिजातकाचे फूल म्हणजे सात्विक सौंदर्याचे प्रतीक, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने लाभले रामासारखे पती, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने लाभले रामासारखे पती. मला आवडते दुर्वाची माळ, गणपती बाप्पाला आवडते दुर्वाची माळ, रावांचे नाव घेते जोडली टिंबटिंब घराण्याशी नाळ, रावांचे नाव घेते जोडली टिंबटिंब घराण्याशी नाळ.
तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.